नमस्कार, आपण पाहता रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोटात भाजपातर्फे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुनाच्या आशीर्वादाने नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ. अक्कलकोट नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन व श्री स्वामी समर्थ महाराज समाधी मठ येथे नारळ फोडून मोठ्या जल्लोषात करण्यात आला. या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर भाजपाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक 1, 4 आणि 11 येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यालयांमुळे नागरिकांशी दररोजचा संपर्क अधिक मजबूत होईल आणि प्रभागातील समस्या, सूचना आणि गरजा त्वरित जाणून घेऊन त्यावर त्वरित कृती करता येईल, असा विश्वास आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केला. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार मिलन कल्याण शेट्टी, सुनंदा स्वामी, भीमराव शेळके, कस्तुरा चौगुले, लक्ष्मीकांत धनशेट्टी, मुस्ताफा गवंडी, रेश्मा शेख, अविनाश मडिखांबे, मंजना कामनूरकर, रेणुका राठोड, रमेश कापसे, अपर्णा सिद्धे, यशवंत धोंगडे, नावेद डांगे, अमृता शिंदे, शैला स्वामी, महेश हिंडोळे, स्नेहा खवळे, सद्दाम हुसेन शेरीकर, सोनाली शिंदे, देवीदास कवडगी, आरती गायकवाड, महेश इंगळे, ऋतुराज राठोड, भागुबाई कुंभार, अल्फिया कोरबू, प्रदीप पाटील, मोतीराम राठोड, शिवशरण जोजन, अप्पू बिराजदार, अमोलराजे भोसले, दिलीप सिद्धे, किशोर सिद्धे, आप्पासाहेब पाटील, शिवराज स्वामी, उत्तम गायकवाड, अंकुश चौगुले, शैलेश राठोड, नागराज कुंभार, विक्रम शिंदे, बबलू कामनूरकर, दयानंद बिडवे, दयानंद रोडगे, ननू कोरबू आदींसह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आज भारतीय जनता पार्टीचे या अक्कलकोट नगर परिषदेचे उमेदवार मिलन कल्याण शेट्टी सगळे नगरसेवक यांच्या प्रचाराचा शुभारंभ या अक्कलकोटमधील आमचे सगळे सहकारी नेते मंडळी, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे, देवस्थान समितीचे अध्यक्ष आणि आमचे उमेदवार जी महेश मालक इंगळेजी, आमचे शिवशरण जोजनजी, आमचे महेश हिंडोळेजी, यशवंत धोंगडेजी या सगळे प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत स्वामी समर्थ आणि ग्रामदैवत मल्लिकार्जुनाच्या चरणी लीन होऊन आज आमच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. मागच्या 5 वर्षामध्ये या पुण्यभूमी अक्कलकोट तीर्थक्षेत्राचं विकास कामाचं जे हाती घेतलेले कामं आहेत ते राज्याचे आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जे विकास कामं अक्कलकोटमध्ये केलेले आहेत, जे कामं चालू आहेत, ह्या कामांचा आलेख, कामाचा आढावा जनतेपुढे ठेवून, स्वामी समर्थांच्या चरणी ठेवून आम्ही आज जनतेच्या घरी मतं मागण्यासाठी आज आम्ही बाहेर पडत आहोत. मला निश्चित खात्री आहे या स्वामींच्या पुण्यभूमीत माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या नेतृत्वाखाली जी कामं मागच्या 5 वर्षात या शहरात झालेली आहेत त्या कामाला प्रतिसाद अक्कलकोटकर
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.